प्रभाग क्रमांक अठरा शिवसेनेच्या प्रचार रॅलीस उत्स्फूर्त प्रतिसाद, मतदारांच्या डायरेक्ट गाठीभेटीवर जोर. सोलापूर महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगाने प्रभाग क्रमांक अठराचे अधिकृत उमेदवार सौ निर्मला नागेश पासकंटी, सौ महादेवी शिवशरण हिटनळी तसेच संतोष किशोर संघा, सुनील मोहन निंबाळकर यांच्या प्रचारार्थ निघालेल्या रॅलीस उत्स्फूर्त असा प्रतिसाद मतदारांकडून मिळताना दिसत आहे. गेंट्याल चौक, लोकसेवा हायस्कूल, इंदिरानगर, सत्तर फूट रोड, माधवनगर, हुडको कॉलनी, पाटीलनगर या भागातील मतदारांनी उमेदवारांचे उत्स्फूर्तपणे स्वागत करून आशीर्वाद दिले. प्रभागाचा विकास करण्यासाठी मतदारांनी शिवसेनेला संधी द्यावी असे आवाहन शिवसेनेचे नेते श्रीनिवास संघा यांनी केले.
एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकनाथ शिंदे साहेब, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
त्या जे माजुरडे लोक आहेत त्यांना घरी बसवल्याशिवाय ही जनता शांत बसणार नाही. तरी सर्वांना मी विनंती करतो की अशा माजुरड्या लोकांना घरात बसवावे.
संतोष किशोर संघा प्रभाग क्रमांक अठरा मधून निवडणूक लढवित आहे. अ, सर्व जनतेच्या घरोघरी जाऊन त्याचे प्रश्न विचारून त्याच्या समस्या सोडण्याचा प्रयत्न करतो.